नमस्कार, मी डॉक्टर बाबूराव कानडे, Janaseva Hospital Paithan. आपल्याकडे कोरडे हे विहामांडवा येथून पेशंट आले होते. त्यांना स्लिप डिस्क आणि सायटिकाचा इतका भयंकर त्रास होता. बऱ्याच ठिकाणी त्यांनी उपचार घेऊन त्यांना काही रिलीफ नाही मिळालं, पण आपल्या जनसेवा हॉस्पिटलच्या एक 10 दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर त्यांना 100% आराम आला. तर आज आपण हे गणेश कोरडे यांच्याकडून जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
रमेश कोरडे, विहामांडवा.
रमेश. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला पहिले म्हणजे इथून खाली पाय पूर्ण असं मांडी घालता येत नव्हती आणि बसलं जास्त वेळ बसता येत नव्हतं.
बरं, बस.
थोडा वेळ बसलं का अशी भयंकर कळ लागायची.
पहिले किती वेळ बसू शकत होते तुम्ही?
एक 2 मिनटं 3 मिनटं
2 मिनिटात बसले की लगेच उठावं लागायचं.
लगेच उठायला लागायचं.
बरं.
उभं राहून किती का उभं राहू शकतो, पण बसता येत नव्हतं. पण आता म्हणजे लय एकदम क्लिअर, एक घंटा दीड घंटा मग मोकळं.
तुम्ही हे होण्या अगोदर काय करत होते तुम्ही?
या अगोदर मी संभाजीनगरला पार 5-6 दवाखाने केले, पार शरीराच्या तज्ज्ञ डॉक्टरकडे गेलो, पण मला एक 0% म्हणजे काहीच नव्हतं.
असं. हां.
पेन किलर खाल्ली तरच आराम मिळायचा, नाही तर आरामच नव्हता.
बरं. आराम.
पण आता मला एकदम 100% आराम.
आपण इथं किती दिवस ट्रीटमेंट दिली तुम्हाला?
10 दिवस आणि एक गोळ्या खाल्ल्या एक महिनाभर, ओके.
10 दिवस. बरं.
म्हणजे
या 10 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये किती टक्के आराम आला बरं?
50-60% आराम आला होता त्यावेळेस.
60% आला.
म्हणजे पेन किलर गोळी बंद झाली हो, फक्त आयुर्वेदिक गोळ्या खाल्ल्या.
बंद झाली. बरं.
पेन किलर गोळी खायचं कामच नाही पडलं मला. नाही तर पहिले 2 दिवस म्हणजे सकाळी एक संध्याकाळी एक, 2 टाईम गोळी खायला लागली.
आणि आता आपण जे बरं, 2 टाइम गोळ्या. आता गोळ्या वगैरे सगळ्या बंद केल्या.
हो, सगळं बंद आहे, टोटल गोळ्या बंद आहे आता.
बरं. आता तुम्हाला म्हणजे 100% पूर्ण क्लिअर झाले.
एक पण चालू 100% म्हणजे मी आता कवर लोक मांडी घालू शकतो, घंटा दीड घंटा सगळे कामं करू शकतो.
बरं बरं. अच्छा.
पहिले मला काम म्हणजे वजन तर उचलाच विषयच नव्हता, पण मांडीसुद्धा घालता येत नव्हती, काहीच नाही.
बरं. हां. तुमच्यासारखे अशा मणक्याचे जे आजार आहेत अशा पेशंटला काय सांगताल या हॉस्पिटलविषयी?
इथं याव आणि 100% उपचार घ्यावा माणसाने, गॅरंटी म्हणजे नीटच व्हायला पाहिजेत माणूस.
हां. आम्हाला असं खाली वाकून आणि मांडी घालून दाखवा बरं आता.
किती का खाली वाकू शकतो.
मांडी घालून दाखवा. पहिले असं काहीच जमत नव्हतं का?
नाही नाही, असं असं बसायला लागायचं.
पहिले असं बसायला.
असं बसलं तरच समजा जेवण करता येत होतं.
बरं.
आता असं बसू शकतो, एकदम किती काही वेळ बसू, घंटाभर तरी म्हटलं तरी काही अडचण नाही, घंट्याच्या वर पण काही नाही.
अच्छा, आता असं किती काही वेळ बसू शकता? ठीक. चालेल.